बालमित्रांनो, धडा सहावा, उडायला शिकायचंय मला. यामध्ये एक गोष्ट आहे, ती गोष्ट शांतपणे ऐका. एका मोठ्या हिरव्यागार झाडावर छोटा चिमण आणि त्याचे आई बाबा म्हणजे चिमणा चिमणी राहत होते. त्यांचे छानसे घरटे होते. आई म्हणाली बाबांना, चिमण आता मोठा झाला आहे, त्याला उडायला शिकवलं पाहिजे. बाबा म्हणाले, चिमण आता तुला उडायला शिकलं पाहिजे. चिमण म्हणाला, बाबा मला हे झाड सोडायचं नाही, मला आपलं घरटं खूप आवडतं. बाबा म्हणाले, अरे तू आता मोठा झालास, तुला उडायला शिकलंच पाहिजे. चिमण म्हणाला, बाबा मला जमेल का उडायला? मला भीती वाटते, मी आपल्या घरट्यातच राहतो. बाबा म्हणाले, घरट्यात राहिलास तर तुला रोज खायला कोण आणून देईल? चिमण म्हणाला, मग मी काय करू? बाबा म्हणाले, तू उडायला शिक. चिमण म्हणाला, मी चालत जाईन. आई म्हणाली, तुला जमिनीवर चालायचं आहे, तू झाडावरून खाली उतरणार कसा? मग चिमण बाबांना एक युक्ती सुचली. बाबा म्हणाले, चिमण ये, मी तुला जमिनीपर्यंत नेऊन सोडतो. चिमण म्हणाला, कसं जायचं यायचं बाबा? बाबा म्हणाले, या फांदीवर उडी मार, जवळच आहे. चिमण म्हणाला, मला उडी मारायला जमेल का? कसे कसे येऊ बाबा? बाबा म्हणाले, या पुढच्या फांदीवर ये. चिमण म्हणाला, बाबा ही फांदी खूप खाली आहे. बाबा म्हणाले, मग खाली बघून सावकाश उडी मार. चिमण म्हणाला, बाबा ही फांदी खूप हलते आहे, मी पडेन. बाबा म्हणाले, तू शूर आहेस ना, मग वरच्या फांदीवर जा. वरच्या फांदीवर जातो. झालं, चिमण वरच्या फांदीवर गेला. अरे चिमण म्हणाला, अरे मी वरच्या फांदीवर आलो सुद्धा. बाबा म्हणाले, आता दोन उड्या मारल्यास मी तुला जमिनीवर उतरता येईल. आता तू दोन उड्या मारल्यास की तुला जमिनीवर उतरता येईल. चिमण म्हणाला, नको बाबा, मी नाही आता जमिनीवर उतरणार, मला अशा उड्या मारायला मजा वाटते आहे. बाबा म्हणाले, चिमण अशा वर खाली उड्या मारताना तू उडायला शिकलास बघ. चिमण म्हणाला, बाबा पंख हलवताना मजा वाटते, आपण उडायला गंमत वाटते बाबा. मी तुमच्या बरोबर, आई बरोबर, मित्रांबरोबर उडत राहीन. बाबा म्हणाले, छान छान, माझा चिमण धीट झाला, न घाबरता उडायला शिकला.